मनसे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस आणि इकडे तारीखसुद्धा मेन्शन केलेली आहे. तसेच यंदाचं ना हे अकरावे वर्ष आहे आणि इकडे आता समोर आपण आहे ना कार्यक्रमाची रूपरेषा पाहतोय. मालवणी जेवणाचा आस्वाद, बा बालनगरी, समई नृत्य असेल, मंगळागौर, पाककला स्पर्धा, होम मिनिस्टर, दशावतार अशा सगळ्या काही गोष्टी ना आपल्या इकडे पाहायला मिळतात. सुरुवातीलाच आहे ना आपण हा the real Konkan नावाचा ना स्टॉल आहे तिकडे आलेलो आहोत आणि यांच्या इकडे ना बघू शकता लाकडी आपल्याला खेळणी असतील किंवा जी शिल्पं असतात ना ती पाहायला मिळतात. तर इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे ना इकडे लाकडापासून बनवलेली खेळणी आणि शिल्पा पाहायला मिळणार आहेत आपल्याला. तर मित्रांनो लाकडापासून आहे ना बनवलेला चपातीचा आपल्याला डबा पाहायला मिळतोय. आतमध्ये हा स्टेनलेस स्टील आहे ना.
हा, सहा तास चपाती गरम राहते.
वेगवेगळ्या प्रकारचे ना लोणची पाहायला मिळत आहेत. बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला इकडे लोणचे पाहायला मिळत आहेत.
एक कोकणी भाषेचा आहे, एक मराठी भाषेचा आहे आणि एक लहान मुलांचा आहे. असे तीन कॅटलॉग आहेत. ह्याच्यामधल्या डिझाईन तुम्ही चॉईस करायचा, टी शर्टचा कलर चॉईस करायचा, लगेच प्रिंट करून देणार.
आपण मित्रांनो हा टेमकर मसाले वेंगुर्ल्यावरून आलेले आहेत, त्यांच्या इथे आलेलो होतो आणि इथे ना आपल्याला सर्व प्रकारचे मसाले, चटणी वगैरे पाहायला मिळतात. बघू शकता खूप सारे व्हरायटीमध्ये आपल्याकडे मसाले पाहायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारचे ना आपल्याला थालीज वगैरे पाहायला मिळतात, सी फूड वगैरे असतील, सर्व काही प्र-, पाहायला मिळतात. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहोत ना पर कामगार मैदान परळ इकडे आलेलो आहोत, म्हणजेच आपल्या केम हॉस्पिटलच्या समोर जो मैदान आहे त्या ठिकाणी. आणि या इकडे ना मित्रांनो दरवर्षी आहे ना मनसे आयोजित कोकण महोत्सव हा पार पडत असतो. म्हणजे त्यांना आपल्या इकडे कोकणातील खाद्य संस्कृती असेल किंवा कला संस्कृतीचा ना आपल्याला इकडे दर अनुभव घेता येतो. आणि या, या इकडे ना आपल्या इतर सुद्धा ज्या आपल्या महाराष्ट्रातले किंवा असले खानदेशमधले आहेत ना ते सुद्धा स्टॉल इकडे आपल्याला पाहायला मिळतात. आणि या, या कोकण महोत्सव टायमिंग आहे ना मित्रांनो चौदा नोव्हेंबरपासून ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. आणि टायमिंग असणार आहे संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत या महोत्सवाचा टायमिंग असणार आहे. तर चला आपण इकडे महोत्सवच्या इकडे आतमध्ये जाऊया आणि आपल्याला इकडे कोणकोणते स्टॉल वगैरे पाहायला मिळतात ना ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. या साईडला इकडे बाजूला बघू शकता मित्रांनो बॅनर लावलेला आहे मनसे क-, कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस आणि इकडे तारीखसुद्धा मेन्शन केलेली आहे. तसेच यंदाचं ना हे अकरावे वर्ष आहे आणि इकडे आता समोर आपण आहे ना कार्यक्रमाची रूपरेषा पाहतोय. पूर्ण आपल्याला ना, अ, या कालावधीमध्ये जे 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 कार्यक्रम होणार आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. तसेच या साईडला बाजूला बघू शकता मालवणी जेवणाचा आस्वाद, बा बालनगरी, समई नृत्य असेल, मंगळागौर, पाककला स्पर्धा, होम मिनिस्टर, दशावतार अशा सगळ्या काही गोष्टी ना आपल्या इकडे पाहायला मिळणार आहेत. चला आता आपण इकडून, अ, आपल्या जो कोकण महोत्सव आहे तिकडे आतमध्ये जाऊया. सुरुवातीलाच आहे ना आपल्याला इकडे मित्रांनो एंट्रन्सच्या इकडे बाजूलाच आहे ना आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे ना प-, पुतळा पाहायला मिळतोय. आणि बॅकड्रॉपला आपल्याला बघू शकता मस्त असा डेकोरेशन पाहायला मिळतं. दोन्ही साईडला आहेत ना हत्ती दाखवलेले आहेत आणि म्हणजे गजमुख दाखवलेले आहेत आणि स-, त्याच्या पुढेच आपल्याला महाराज ब-, बैठक स्वरूपमध्ये पाहायला मिळतात. दोन्ही साईडला आहेत ना असे लोड दाखवलेले आहेत.
आणि या साईडला इकडे आहेत ना या कोकण महोत्सवाचा आहे ना मित्रांनो हा एंट्रन्स आहे, बघू शकता. तर आता इथून आपण आतमध्ये जाऊया आणि कोणकोणते स्टॉल आहेत ते बघू शकता मित्रांनो. दोन्ही साईडला ना आपले स्टॉल लागलेले आहेत आणि या साईडला सुद्धा आहेत ना इकडे या लेनला स्टॉल आहेत आणि इकडे अपोजिटच्या लेनला सुद्धा तिकडे सुद्धा स्टॉल आहेत. आणि तिकडे समोर आहेत ना मित्रांनो आपले जे सांस्कृतिक कार्य कार्यक्रम असतात ना ते तिकडे समोर होणार आहेत. तर चला आता आपण आपण एक एक आहेत ना स्टॉल बघायला सुरुवात करूया. सुरुवातीला ना आपण हा the real Konkan नावाचा ना स्टॉल आहे तिकडे आलेलो आहोत आणि यांच्या इकडे ना बघू शकता लाकडी आपल्याला खेळणी असतील किंवा जी शिल्प असतात ना ती पाहायला मिळतात. तर इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे ना इकडे लाकडापासून बनवलेली खेळणी आणि शिल्प पाहायला मिळणार आहेत आपल्याला.
हा, हे घ्या. याच्यामध्ये वे वेगळे वेगळे पण आहेत का?
तर इकडे बघू शकता ही लाकडापासून बनवलेली ना आपल्याला गाडी पाहायला मिळते. तसेच इकडे लाकडापासून बनवलेला खुळखुळा सुद्धा आहे. या साईडला इकडे बघू शकता कंगवा वगैरे पाहायला मिळतोय. तसेच इकडे हा चॉपिंग बोर्ड आहे. का काय चॉपिंग चॉपिंग बोर्डचा काय रेट आहे
तो सहाशे रुपयाला आहे.
बघू शकता, सहाशे रुपये त्याचा रेट आहे. आणि हा पल्ल्या वगैरे
फण्या शंभर रुपयाला आहे. हे चमचे आहेत ते पण शंभर रुपयाला आहे. शंभर, दीडशे, दोनशे.
ओके बघू शकता इकडे ना या लाटणी वगैरे बघू शकता, सीसमपासून बनवलेली आपल्याला लाटणी पाहायला मिळते.
लाटण्या सिसमचे आहेत. लाटण्या पण सिसमचे आहेत.
किती रेंज आहे याची?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला ही सीसमपासून बनवलेली लाकडी लाटणी आहे. आणि इकडे ना बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पल्ले आणि चमचे पाहायला मिळतात.
सागामध्ये आहेत.
सागापासून बनवलेले आहेत, शंभरपासून त्यांचा रेट चालू होतोय. त्याच्या तिकडे बघू शकता कंगवा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय.
करवंटी बसून अगरबत्ती नीमचे आहेत ते.
आपल्या कडुलिंबाच्या झाडापासून बनवलेले आहेत. गेल्या वर्षी सुद्धा आपण आलेलो ना त्यावेळेस एक फणी घेऊन गेलो होतो आपण. मित्रांनो नारळ नारळाच्या करवंटीपासून आहे ना अगरबत्तीचा स्टँड बनवलेला आहे, बघू शकता आपण.
टेबलाला लावायची आणि
याचा किती रेट आहे?
ते दीडशे रुपये.
टेबलाला लावायची.
दीडशे रुपये हा सुद्धा याचा रेट आहे. तसेच तिकडे आतमध्ये सुद्धा बघाल ना मित्रांनो आपल्याला वळी पाहायला विळी पाहायला मिळते लाकडापासून बनवलेली.
किचन टेबलला असे लावायचे बघा. अशी लावायची खोबऱ्याने खोबरं किसायचं.
इतर जे समोर सुद्धा बघू शकता वेगवेगळे आपल्याला युनिक आयटम पाहायला मिळतात.
डबा आहे.
तसेच इकडे बघू शकता मित्रांनो लाकडापासून आहे ना बनवलेला चपातीचा आपल्याला डबा पाहायला मिळतोय. आतमध्ये हा स्टेनलेस स्टील आहे ना,
हा, सहा तास चपाती गरम राहते.
सहा तास याच्यामध्ये ना चपाती आपल्या गरम राहू शकतात. आणि पूर्णपणे बाहेरून आहे ना लाकडापासून बनवलेलं आहे.
हा, डिझाईन पूर्ण कोरीव काम.
आणि वरती बघू शकता त्याच्यावरती डिझाईन सुद्धा एकदम कोरीवमध्ये आपल्याला पाहायला मिळते. खूप छान अशी त्याच्यावरती डिझाईन्स आपल्याला झाकण पाहायला मिळतोय आणि तो सुद्धा लाकडापासून बनवलेला आहे. काय रेंज आहे याची काका?
तो सोळाशेला आहे.
सोळाशे रुपयाची प्राईस आहे मित्रांनो. आणि त्याच्याच बाजूला आहेत ना इतर छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा बघायला ना लाकडापासून बनवलेल्या खूप साऱ्या आहेत. खाली हा खेळणे आहेत, म्हणजे आगगाडी पाहायला मिळते किंवा पझल्स वगैरे असतील सगळे आहेत. म्हणजे वरती त्या साईडला बघू शकता भातुकलीचे वगैरे आपल्याला ना खेळणी वगैरे पाहायला मिळतात. युनिक युनिकवाले आपल्याला इकडे खेळणी पाहायला मिळतात लाकडापासून बनवलेले. तसेच या साईडला इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना आपल्याला चटई आहेत ना काका, या फोल्डिंगवाल्या चटई आहेत बघू शकता.
हा, चटई.
म्हणजे आपण आहे ना एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जर तुम्हाला घेऊन जायचं असेल ना तर एकदम सोप्या पद्धतीने आपण त्याला फोल्डिंग करून घेऊन जाऊ शकतो. आणि याची प्राईस आहे मित्रांनो की
बारा बाराशे पंधराशे.
बाराशे रुपयापासून याची प्राईस सुरू होते. आणि मोठ्यावाल्याची किती रेंज आहे?
तो चार बाय सहाचा आहे, पंधराशेला आहे.
चार बाय सहाचा आहे. त्याची साईज पंधराशे रुपये तो येणार आहे. त्याच्याच बाजूला इकडे ना मित्रांनो आपल्याला आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे ना लोणची पाहायला मिळत आहेत. बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला इकडे लोणचे पाहायला मिळत आहेत. अगदी या आवळ्यापासून बनवलेलं असेल, लसूण असेल, मिरची आहे, फणसाचं आहे, कैरीपासून बनवलेलं लोणचं आहे, तसेच इकडे कारल्यापासून बनवलेलं आहे. सर्व प्रकारचे इकडे लोणचे पाहायला मिळतात. तर आता आपण आहे ना लोणच्यांचा किती रेट आहे ना तो विचार. फणसापासून बनवलेलं ना लोणचं पाहायला मिळतो आहे, दीडशे रुपये पाव किलो येणार आहे. त्याच्या पुढे इकडे लसणापासून बनवलेले आपल्याला लोणचे पाहायला मिळत आहेत, शंभर रुपये पाव किलो येणार आहेत. तसेच इकडे या साईडला ही भरलेली मिरची आहे, बघू शकता, ही आपल्याला स शंभर रुपये पाव किलो आहे. आणि त्याच्या इकडे पुर पुढेही बघू शकता मसालावाली भरलेली मिरची आहे, ती दीडशे रुपये पाव किलो येणार आहे. पुढे हा मिरचीचा आहे, मिरचीपासून बनवलेला लोणचं आहे, तो सुद्धा शंभर रुपये आहे. आणि इकडे बाई हे कोणचं आहे?
केर केर राजस्थानी केर.
आणि इकडे आहे ना मित्रांनो राजस्थानी कैरीपासून बनवलेलं लोणचं आहे. काय त्याचा रेट आहे?
डेढ़ सौ रुपये पाव.
दीडशे रुपये पाव किलो तो सुद्धा आहे ना. तर पुढे ना मित्रांनो आपण आहे ना या स्टॉलच्या इकडे आलेलो होतो. बघू शकता वात्रट डॉट कॉम हा स्टॉल आहे. आणि यांच्याकडे ना आपल्याला मराठी भाषेमधले आपले जे म मजेचे टी शर्ट असतात ना म्हणजे प्रिंट करून मिळतात. तर इकडे बघू शकता हा दादा आहे. तर या दादाकडून आहे ना आपण आता टी शर्ट आणि या स्टॉलबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत.
आपल्याकडे आपल्याकडे इकडे टी शर्ट प्रिंटिंग आहे. इथे वेगवेगळे तीन प्रकारचे कॅटलॉग आहेत. एक कोकणी भाषेचा आहे, एक मराठी भाषेचा आहे आणि एक लहान मुलांचा आहे. असे तीन कॅटलॉग आहेत. ह्याच्यामधल्या डिझाईन तुम्ही चॉईस करायचा, टी शर्टचा कलर चॉईस करायचा, लगेच प्रिंट करून देणार पाच मिनिट.
आणि टी शर्टस आपल्याला इकडे कस्टमाइज वगैरे पाहिजे असेल तर कसं काय?
कस्टमाइज असेल तर आज दिला तर तुम्हाला उद्या भेटणार. त्याचे फाय हंड्रेड आहेत. ह्याच्यातलं काही घेतलं तर साडेतीनशे रुपये आहे.
ओके, म्हणजे इकडच्या ज्या रेग्युलर टी शर्ट घेतलं तर साडेतीनशे रुपये आणि कस्टमाइज करून घेतले तर आपल्याला पाचशे रुपये.
हां, साडेतीनशे. हां, पाचशे रुपये. ते आज दिलं तर उद्या भेटणार, एक दिवसाचा टाईम द्यावा लागतो.
ओके, आणि याच्यामध्ये आपल्याला जे आता लागले त्याच्यामध्ये साईज वगैरे अवेलेबल असणार का?
सगळ्या साईज वीस नंबरपासून डबल एक्सेलपर्यंत सगळ्या साईज आहेत.
तर बघू शकता इकडे या साईडला आहेत ना वेगवेगळ्या अशा युनिक आपल्या कोकणातले आहेत ना जे आपले फेमस डायलॉग वगैरे असतील त्याच्या आपल्याला टी शर्ट पाहायला मिळत आहेत. समोरचा तो ब्लॅक टी शर्टवरचा ना तो सुद्धा बघू शकता अंगात किडा पाहिजे असा आहे, खूप छान असं ते या टी शर्टवरती आहेत. सोबतच तो एक बघू शकता अंडी मंडी संडी, ती सुद्धा खूप अशी छान अशा आपल्या युनिक आहेत त्या डायलॉग किंवा जे स्लोगनवाल्या टी शर्ट ना आपल्या इकडे पाहायला मिळतात. तर पुढे ना मित्रांनो आपण श्री भ भैरी भवानी मुखवास यांच्या स्टॉलवरती आलेलो आहोत. आणि या इकडे ना आपल्याला बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना आपल्याला मुखवास असतील किंवा जे आपल्या चुरण गोळ्या वगैरे सर्व प्रकारचे आहेत ना इकडे पाहायला मिळतात. आणि या इकडे स्टॉलवरती ना या काकी आहेत. तर आता यांच्याकडून ना आपण प्रत्येक गोष्टीचा रेट वगैरे कसा आहे ना ते विचारणार आहोत. काकी काय रेट यांचा सुरू होतो आहे?
रेट साठ रुपयापासून आहे, साठ रुपये शंभर ग्राम. नाही तशा या गोळ्या आहेत त्या तीस रुपयाला आहेत. हिंगोली आहे, हे अजवाईन आहे.
अच्छा, हे हे एक चांगलं बघू शकता मित्रांनो आपल्याला ना पॅ अशा छोट्याशा डबीमध्ये पॅक करून सुद्धा मिळतात. ही हिंगोळी आहे, तीस तीस रुपयेचा रेट आहे.
आणि या बाकीच्या या ज्या या कोणत्या कोणत्या गोळ्या आहेत?
ही कोकम गोळी आहे, हिंग गोळी आहे, अनारदाना, पुदिना गोळी, चिंचेच्या गोळ्या आणि ही जिरा गोळी.
मग यांचा रेट कसा काय असणार आहे?
हे सगळे ऐंशी सत्तर रुपये शंभर ग्राम.
शंभर ग्राम ऐंशी सत्तर रुपयापासून चालू होतं.
ऐंशी रुपये, सत्तर रुपये.
आणि वरती तिकडे बघू शकता आपण लहानपणी ज्या खायचो ना श्रीखंड गोळ्या, त्यासुद्धा आहेत.
श्रीखंडाच्या गोळ्या, आल्याच्या गोळ्या, याच्यामध्ये आल्याचा रस आणि मध आहे. सर्दी असेल, खोकला असेल त्यासाठी चांगले आहे. या आहे ज्येष्ठ मधाच्या, याच्यामध्ये ज्येष्ठ मधाच्या अर्कापासून बनवलेल्या या गोळ्या आहेत. ह्या पण सर्दी खोकल्यासाठी चांगल्या आहेत आणि फक्त वीस रुपयाला आहे पॅकेट.
सगळे वीस रुपये पॅकेट आहेत.
हो, वीस वीस रुपये.
तर इकडे बघू शकता मित्रांनो, वीस रुपयाला आपल्या आहेत ना हे तिन्ही पण पॅकेट येणार आहेत. तसेच या साईडला मित्रांनो बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे ना आपल्याला मुखवास पाहायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारच्या बडीसोप वगैरे असतील त्यासुद्धा पाहायला मिळतात. तसेच इकडे जेलीचे ज्या लहान मुलांच्या कॅन्डी वगैरे असतात ना त्यासुद्धा पाहता पाहू शकता समोर.
ॲसिडिटी होते ना कोणाकोणाला, इथे इथे जळजळतं.
तर इकडे या समोरच्या जेवढं पण बघता ना मुखवास मित्रांनो ते सत्तर रुपये शंभर ग्राम येणार आहेत. आणि या साईडला इकडे बघताय ना ते आपल्याला साठ रुपये शंभर ग्राम येणार आहेत. आणि या ज्या जेलीच्या यांच्या कॅन्डीचं काय रेट आहेत?
हे साठ रुपये शंभर ग्राम, सत्तर रुपये शंभर ग्राम, हे पण साठ रुपये शंभर ग्राम सगळं.
आणि हे हे काय आहे? चेरी आहे ना?
चेरी आहे ती ऐंशी रुपये शंभर ग्राम.
ठीक आहे सर. आणि वरती हे कोणते भैया आहेत?
ह्याच्यामध्ये आल्याचा आणि आवळा असं मिक्स आहे.
ओके
हा, पित्तासाठी, गॅससाठी हे आवडीने खातात लोक. हा आवळा आवळा सुपारी आहे. हे मुखवास, हे खारीक खजूर आहे, हे चॉकलेट फ्लेवर आहे, हे रोज फ्लेवर आहे.
ओके. तर पुढे ना आपण मित्रांनो देवगड पेस्ट कंट्रोलचा आहे ना हा स्टॉप लागलेला आहे, त्यांच्या इथे आलेलो होतो. आणि इकडे ना आपल्याला सर्व प्रकारचे ना हर्बल औषधं पाहायला मिळतात, बघू शकता. आणि इकडे ना हा दादा आहे, तर आता या दादाकडून ना आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत.
स्टेन रिमूव्हर आहे कपड्यावरचे डाग काढायसाठी. डाग वगैरे कशाने जात नाही. डागावरती असं लिक्विड अप्लाय करा. घरी चहाचे, कॉफीचे, ऑइलचे, हळदीचे, मेहंदीचे डाग पडताना डागावरती असं लिक्विड अप्लाय करायचं. आपल्या घरी ब्रश आहे त्याने रब करायचा. याने कपडा फाटत नाही, कपड्याचा रंग वगैरे जात नाही. जुने नवीन कुठलेही डाग काढायचे. स्टेन रिमूव्हर येणार कपड्याला काही होणार नाही, कपड्याला साईड इफेक्ट नाही, काही. कपड्याला कपड्याचा रंग लागला ते कुठलेही डाग काढा, लगेच डाग जाणार. कपडा फाटत नाही, कपड्याचा रंग वगैरे जात नाही.
बघू शकता मित्रांनो, पेनात जो आपला डार्क होता ना तो त्या स्टेन रिमूव्हरने गेलेला आहे.
स्टेन रिमूव्हर कपड्यावरचे कुठलेही डाग काढा, शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपये फक्त याची प्राईस आहे.
हे कपड्याचा कलर जाऊ नये म्हणून आपण जे नवीन कपडे आणतो ना, पहिले वेळेस धुताना रंग जाते ना, तो रंग जात नाही. चा कुठलेही कलर राव.
याचं किती रुपये प्राईस आहे?
शंभर रुपये. हे कॉक्रोचसाठी जेल येते, हर्बल जेल.
शंभर रुपयेच आहे.
बारीक बारीक झुरळ वगैरे घरात आहे ना, झुरळासाठी येते. कॅप काढायची याला इथून इथून कैचीनी कट करा. किचन, ट्रॉली, बाथरूम, फ्रीज कुठेही डॉट डॉट लावून ठेवायचं. आपल्या घरात जे झुरळ आहे ते मरता, पुन्हा घरात झुरळ येत नाही. आपल्या भांड्यांना लागलं तरी काही त्रास होत नाही. दीडशे रुपयाला आहे कॉक्रोच हर्बल जेल.
ओके. आणि दु दुसरा कोणता होता तो कार्डचा दाखव ना.
हे कारमध्ये उंदीर येतं ना बाहेर खायला, कारमध्ये उंदीर येणार नाही. कारमध्ये, घरामध्ये, दुकानामध्ये, ऑफिसमध्ये कुठेही लावू शकतो. याच्या आतमध्ये चार डबे आहे. झाकण असं ओपन करायचं, पाठीमागं जो कागद आहे काढायचा आणि गाड कारच्या बोनेटला चिटकून द्यायचा. कारमध्ये उंदीर येत नाही. एक डबी इथे लावायची, एक डबी इथे, दोन्ही साईडने दोन डब्या लावल्या सहा महिनेपर्यंत चालते. आपल्या कारमध्ये उंदीर येत नाही. कारमध्ये, घरामध्ये कुठे लावा.
याचं काय प्राईस आहे?
दीडशे रुपयाला पॅकेट आहे, चार डबे आहेत.
ओके, बघू शकता हा पॅकेट आहे आणि याच्यामध्ये आपल्याला टोटल चार छोटे छोटे ना डबे येतात.
बोला साहेब.
त्याच्याच पुढे ना इकडे मित्रांनो महिलांसाठी ना लागणाऱ्या बांगड्या असतील किंवा जे इयरिंग्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कानातले वगैरे आहेत ना ते आपल्या इकडे पाहायला मिळतात. बघू शकता खूप साऱ्या व्हरायटीमध्ये आपल्या इकडे पाहायला सो मिळतात. सोबत इकडे नेकलेस वगैरे असतील, इयर बँड आहेत, सगळ्या काही गोष्टी ना आपल्या इकडे एका ठिकाणी पाहायला मिळतात.
ते नाचणी.
पुढे ना आपण मित्रांनो रामेश्वर एंटरप्राइजेसचा जो स्टॉल लागला आहे ना, म्हणजे यांच्याकडे ना आपल्याला नाचणीपासून बनवलेले असतील किंवा मक्यापासून बनवलेले तसेच कांद्यापासून बनवलेले आहेत ना, इकडे बघू शकता पोंगे आपल्याला पाहायला मिळतात.
नाचणी आणि कांदा दोन्ही मिक्स आहे.
तर आता याचा रेट विचारा. नाचणीचं पॅकेट कसं आहे,
हे साठ रुपयाला एक आहे दादा, दोन घेतले शंभर रुपये, कुठले पण दोन घ्या.
किती आहे? पाव पाव असं आहे, दोनशे ग्राम पॅकेट आहे, किती?
हे दोनशे ग्रामची पॅकेट आहे,
साठ रुपये.
साठ रुपयाला एक आहे.
आणि मक्याचं
हे मक्याचा पण सेम आहे, साठ रुपयाला एक आहे, दोन घेतले शंभर रुपये. हे पण दोनशे ग्रामचे पॅकेट आहे.
आणि इकडच्या कांद्याचं आलं
हे कांद्याचं पण सेम आहे,
दोनशे ग्रामचा पॅकेट आहे, साठ रुपये.
साठ रुपयाला एक आहे.
आणि इकडे बघू शकता मित्रांनो टेस्टसाठी सुद्धा आपल्याला ठेवलेले आहेत. इकडे या साईडला ना मित्रांनो आपल्याला दहा रुपयामध्ये सेल लागला आहे, म्हणजे कोणतीही वस्तू घ्या फक्त दहा रुपयामध्ये आपल्याला अवेलेबल होणार आहे. आणि गर्दीसुद्धा बघाल ना खूप सारी इकडे पाहायला बघू शकता. इकडे मित्रांनो सगळ्या काही आपल्याला गोष्टी आहेत ना पाहायला मिळतात, फक्त दहा दहा रुपयांचा रेट आहे. अगदी धागा असेल किंवा ब्रश वगैरे असतील, सोबतच इकडे स्कूल आयटमसुद्धा आपल्याला म्हणजे पाय पाहायला मिळतात. स्टेशनरीवाले स्केल असेल, रबर वगैरे असतील ते सुद्धा आपल्या इकडे पाहायला मिळतात. सोबतच किचन्स वगैरे सर्व आहेत, होऊ शकता. आणि स कोणतीही गोष्ट घ्या फक्त दहा रुपयाला इकडे अवेलेबल आहे. त्याच बाजूला हा एक स्टॉल आहे आणि इथे ना आपल्याला तीस रुपयामध्ये कोणती गोष्ट येणार आहे. इकडे बघू शकता पेन्सिल असेल किंवा जे कॉम्बिनेशनवाला पेन येतो ना कलरफुलवाला, तो सुद्धा इकडे आपल्याला पाहायला मिळतो तीस रुपयामध्ये. त्याच्याच इकडे बघू शकता इकडे पेपर सोप आहे, वेगवेगळ्या प्रकारचे किचन होल्डर्स आहेत, ते सुद्धा आपल्याला ना तीस रुपयामध्ये अवेलेबल आहेत. खूप साऱ्या इकडे गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो आपण आहे ना त्या साईडने सुरुवात केली होती इकडून आणि त्या या साईडचे इकडचे सुद्धा स्टॉल आहेत ना ते सुद्धा बघू शकता. तर आता आपण आहे ना यातले मोजके स्टॉल बघणार आहोत, कारण आता इकडे थोड्याच वेळात आहे ना कार्यक्रम सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आपण आता एक स्टॉल आहेत ना त्यातले मोजके स्टॉल बघायला जातो. सुरुवातीला ना आपण मित्रांनो हा टेमकर मसाले वेंगुर्ल्यावरून आलेले आहेत, त्यांच्या इथे आलेलो होतो आणि इथे ना आपल्याला सर्व प्रकारचे मसाले चटणी वगैरे पाहायला मिळतात. बघू शकता खूप सारे व्हरायटीमध्ये आपल्याकडे मसाले पाहायला मिळतात. समोर इकडे बघू शकता मित्रांनो शेंगदाण्याची चटणी आहे, पन्नास रुपये आपल्याला शंभर ग्राम येणार आहे. तसेच इकडे लसूण चटणी आहे आणि हा तिळकुटाची चटणी आहे, ते आपल्याला शंभर ग्राम चाळीस रुपयाला येणार आहेत. तसेच इकडे बघू शकता ध धना पावडर आहे, बिर्याणी मसाला आहे. तर हे कसं आहे धना पावडर? सा साठ रुपये श शंभर ग्राम आहे. आणि यासोबतच इकडे बिर्याणी मसालासुद्धा आहे. इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आपल्याला पाहायला मिळतात. घाटी मसाला असेल, लाल मिरची आहे, स्पेशल गावठी हळद आहे. गावठी हळद कशी आहे का? या साईडला इकडे बघू शकता मित्रांनो लाल तिखट आहे ना आपल्या मिरची पावडर सहाशे रुपये किलोवरती आहे आणि गावठी हळद आहे ती पाचशे रुपये किलोवरती आहे. तसेच इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना आपल्याला माशांसाठी ज्या वापरणार आहे त्यासुद्धा आपल्याला करी पाहायला मिळतात. शिंपल्यांसाठी असेल किंवा मुशी कोलंबी मसाला वगैरे आहे, म्हणजे मच्छीसाठी वापरणारा आपल्याला इकडे मसाला पाहायला मिळतो आहे. आणि या साईड या साईडला इकडे हा मटन मसाला आहे, गरम मसाला आहे, सोबतच तिकडे आगरी मसाला वगैरे आहे. आगरी मसाला कसा आहे काका?
नऊशे रुपये किलो,
नऊशे रुपये किलोवरती येणार आहे. आणि हा मालवणी मसाला
आठशे रुपये किलो.
बघू शकता इकडे मालवणी मसालासुद्धा सोबतच आहे.
त्यांच्याच बाजूला ना मित्रांनो आपल्याला इकडे ना आनंद भुवनचा स्टॉल आहे आणि इकडे ना आपल्याला जत्रा बोलल्यानंतर ना बघू शकता खाजा वगैरे आलाच, खाजा असेल, लाडू वगैरे सगळे सगळे आपल्याला ना या ठिकाणी पाहायला मिळतात, बघू शकता. ना मित्रांनो समोर खाजाचा आपल्याला पॅकेट मिळतोय, पन्नास रुपयाला खाजा पॅकेट आहे. सोबत इकडे लाडूचा मोठावाला पॅकेट आहे ना शंभर रुपयाला आहे. सोबतच हा शेवचा सुद्धा बघू शकता, तो सुद्धा शंभर रुपये येणार आहे. आणि याच्यामध्ये छोट्या साईजमध्ये घेत असेल ना तर सत्तर रुपयाला हे लाडू आहेत, बघू शकता समोर. बघू शकता मित्रांनो हा कोणता लाडू आहे?
हा डिंकाचा लाडू आहे, वीस रुपये एक पीस आहे.
डिंकाचा लाडू आहे. कसा आहे ते?
हा मेथीचा आहे, पंधरा रुपये एक पीस. ही खोबरावडी आहे, साठ रुपये पॅकेट आहे. हे कॅशू बार म्हणजे कॅशू चॉकलेट म्हणतो याला आपण, शंभर रुपये पॅकेट आहे. ही प्युअर हापूस आंबा वडी आहे, साठ रुपये. ही फणस वडी आहे, साठ रुपये.
आणि या साईडला इकडे आंबावडी आहे ती.
ही आंबावडी साधी आंबावडी येणार तीस रुपये आहे. ही दहा रुपयाला दोन आहेत. हा शेवचुडा आहे, लसूण शेवचुडा पन्नास रुपये. डाएट चिवडा आहे पन्नास रुपये.
हा.
चुरमर लाडू आहे वीस रुपये.
तर ना मित्रांनो अजून एक आपल्याला स्टॉल पाहायला मिळतोय आणि इकडे ना आपल्याला सर्व प्रकारचे पीठ पाहायला मिळतात, म्हणजे घावणे पीठ असेल, कुलीत पीठ असेल, डांगर, थालीपीठ, सर्व प्रकारचे पीठाचे ना इकडे पॅकेट रेडीमेड केलेले आहेत, ते आपल्याला पाहायला मिळतात, बघू शकता. बघू शकता मित्रांनो आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना रेडीमेड पीठ पॅकेटमध्ये पाहायला मिळतात. हा समोर आंबोळी पीठ आहे, अर्धा किलोचा पॅकेट आहे, साठ रुपयाला फक्त येणार आहे. तसेच इकडे बघताना मालवणी व वडेचं पीठ आहे, तर हा कसा वड्याचं पीठ?
सत्तर रुपये अर्धा किलो.
सत्तर रुपये अर्धा किलो येणार आहे. इकडे समोर बघताय गावण्याचं पीठ आहे, तो सुद्धा साठ रुपये पॅकेट येणार आहे. आणि इकडे ना आपल्याला बघताय आपण कुळीत पीठ आहे, हा कसा पॅकेट आहे?
कुळीत पिठी साठ रुपये दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्राम साठ रुपये येणार आहे. तो तसेच इकडे या साईडला बघताय आपण डांगर पीठ पाहायला मिळतोय. डांगरचा कसं आहे?
चाळीस रुपये.
तर डांगरचं पॅकेट आहे ना चाळीस रुपयाला आपल्याला येणार. तर पुढे ना आपण मित्रांनो हॉटेल सिंधुदुर्ग यांचा हा स्टॉल आहे, इकडे आलेलो आहोत. आणि जत्रा म्हटल्यानंतर आहे ना मित्रांनो आपल्या कोकणातील ना खाद्यसंस्कृती विशेष असते. तर इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे ना आपल्याला थालीज वगैरे पाहायला मिळतात, सी फूड वगैरे असतील सर्व काही पाहायला मिळतं. इकडे बघताना मित्रांनो मटन थाली येणार आहे, त्याच्यामध्ये बघू शकता आपली पूर्ण थाली सजवलेली आहे. वडे पाहायला मिळतात, मटन असेल, भात पाहायला मिळतोय, तसेच सोलकढी आहे इकडे. या साईडला इकडे ही चिकन थाली आहे, तिची प्राईस आहे दोनशे ऐंशी रुपयामध्ये आहे. सेम आपल्याला आहेत ना वडे येणार आहेत, चिकन येणार आहे, सोलकढी आहे, सोबतच आहे ना भातसुद्धा आपल्याला इकडे बघू शकता.
गाणं सुरू करण्यापूर्वी एक सूचना आहे. या कोकण महोत्सवास भेट देणारे जी आमची मंडळी आहेत त्यांना एक सूचना आहे की समोरच रोज पैठणी जिंका फक्त दहा रुपयांमध्ये.
तसेच या साईडला ना वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना बघू शकता डिश आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुका चिकन असेल, कोलंबी थाली आहे, चिकन बिर्याणी आहे, बघू शकता दोनशे रुपयाला आपल्याला इकडे मिळणार आहे.
उपस्थित सर्व आमच्या माता भगिनी आहेत, आपण त्या ठिकाणी जाऊन आमच्या कार्यकर्ते बसलेले आहेत, पदाधिकारी बसलेले आहेत, तिथे जाऊन दहा रुपयांची पावती फाडायची आहे, ज्या पावतीमध्ये आपला मोबाईल नंबर आणि नाव नमूद केलेलं असेल आणि कार्यक्रमाच्या शेवटी दहा वाजता लकी ड्रॉ काढण्यात येईल आणि जो कोणी भाग्यवान विजेता असेल किंवा विजेती असेल तिला मानाची पैठणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं देण्यात येणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी.
तसेच इकडे हा कोलंबी भात आहे, त्याचा प्राईस आहे तीनशे रुपये आणि त्याच्यावरती कोलंबीची साईजसुद्धा बघू शकता मित्रांनो खूप मोठी आपल्याला पाहायला मिळते. या इकडे हा मटन मसाला बनवलेला आहे, बघू शकता. तसेच इकडे बघताना मित्रांनो खेकडा मसाला आहे आणि बघू शकता खेकडा साईज बघा खूप मोठी आपल्याला पाहायला मिळते. तीनशे रुपयाला आपल्याला ही थाली येणार आहे. तसेच इकडे हा पा पापलेट बघताय साडेतीनशे रुपये आणि पापलेटची साईजसुद्धा बघा ना खूप मोठी आपल्याला पाहायला मिळते.
ओंकारजी.
तसेच इकडे ही सुरमई फ्राय आहे आणि सुरमईची सुद्धा पीसची साईज बघू शकता.
पुढे इकडे हा बोंबील आहे, बोंबील फ्राय केलेले आहेत. चार पीस येणार आहेत आपल्याला दोनशे रुपयांमध्ये. तसेच शंभर रुपयाला बांगडा येणार आहे. आणि या साईडला ना मित्रांनो बघू शकता समोर आहे ना लाईव्ह भजन शो चालू आहे, बघू शकता. तर मित्रांनो या साईडचे ना आपण सर्व स्टॉल पाहून झालेलो आहोत. आणि या साईडला इकडे बघू शकता, इकडे ना सर्व फास्ट फूडचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे मोमोज, फ्रेंच फ्राईज या सर्व गोष्टी आहेत ना या साईडला आपल्याला पाहायला मिळतात. तिकडे समोर तो एक खरवसचा स्टॉल आहे, तर आता तिकडे आपण बघूया कसं काय रेट वगैरे आहे. तर या साईडला इकडे ना मित्रांनो बघू शकता आपल्याला खरवस पाहायला मिळतो. हा इकडे ना गुलाचा खरवस बनवलेला आहे आणि या साईडला इकडे हा साखरेपासून बनवलेला खरवस आहे. याचा काय रेट आहे दादा?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला हा डबा येणार आहे आणि गुळाचा एकशे वीस रुपये पाव किलो आपल्याला येणार आहे, बघू शकता.
एकशे वीस पाव किलो.
तर पुढे ना मित्रांनो आपण अलका कोकण प्रोडक्ट्स आहे ना यांच्या इथे आलेलो आहोत. आणि इकडे ना आपल्याला तांदळापासून बनवलेले पापड वगैरे असतील किंवा नाचणीचे पापड, कुरडई, शेवया या सर्व प्र प्रोडक्ट यांना आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो नळ्यांचा पॅकेट आहे तीस रुपये आपल्याला येणार आहे. आणि इकडे पापडचं पॅकेट कसं आहे कुरडईचा?
कुरडई सत्तर रुपये, तांदळाचे कुरडई
सत्तर रुपया तांदळाच्या कुरड्यांचा पॅकेट येणार आहे. तसेच इकडे बघू शकता मिरची वगैरे असेल, ही मसालावाली भरलेली मिरची आहे, ही कशी आहे?
चाळीस रुपये,
चाळीस रुपये. आणि ही आपण एक दुसरीवाली बघताय नॉर्मलवाली मिरची, ताकातली मिरची बोलतात, ही चाळीस रुपये ती सुद्धा. तसेच इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पापडसुद्धा पाहायला मिळत आहेत.
उपस्थितांना पुन्हा एकदा सूचना
तर मित्रांनो पुढे बघताना मित्रांनो हे तांदळाचे पापड आहेत, म्हणजे आपल्याला मसाला टाकून बनवलेले आहेत मिरची पावडर, साठ रुपयाला पॅकेट आहे.
रोज पैठणी जिंका फक्त दहा रुपयांमध्ये. समोरच्या बॅनरच्या समोर आमचे मोबाईल बसलेले आहेत, पदाधिकारी बसलेले आहेत.
तसेच इकडे बघताना प्लेनमध्ये सुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत. तसेच इकडे नाचणीचे असतील किंवा हिरवावाला कोणत्या ह्याचे आहेत ते
आपण ती पावती फाडायची आहे दहा रुपयांची, त्यामध्ये आपलं मोबाईल क्रमांक आणि नाव टाईप केलेलं असेल.
दाखवा ना तो एक पॅकेट जरा पुढे.
कार्यक्रमाच्या शेवटी लकी ड्रॉ काढला जाईल आणि ज्यांचं नाव नाही देखील चिठ्ठी त्यांच्या नावाची
आणि हा इकडे बघताना मित्रांनो तांदूळ आणि कोथिंबीर वापरून बनवलेले पापड आहेत, तो सुद्धा साठ रुपये पॅकेट येणार आहे आपल्याला. मित्रांनो या कोकण महोत्सवमध्ये ना आपल्याला फक्त दहा रुपयांमध्ये आहे ना पैठणी जिंकण्याची संधीसुद्धा इकडे पा अवेलेबल आहे, बघू शकता. तर पुढे ना आपण मित्रांनो तोरसकर आहे ना कोकण फूड यांचा प्रोडक्टचा स्टॉल आहे. तर इथे ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ना सरबत पाहायला मिळतात, बघू शकता. इकडे कोकम ज्यूस आहे, आवळा ज्यूस, मँगो ज्यूस, फक्त वीस रुपयामध्ये आपल्याला ना पॅकिंग केलेले पॅकेट ड्रिंक पाहायला मिळतात. तसेच या साईडला सुद्धा बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ना ज्यूसचे बॉटल पाहायला मिळतात. समोर इकडे बघू शकता मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे ना आपल्याला सिरप पाहायला मिळतात. वेलचीचं सिरप आहे, तसेच इकडे ना गावठी मध सुद्धा आहे. हा गावठी मध कशी आहे?
एकशे तीस रुपये सव्वाशे ग्राम
एकशे तीस रुपये आहे, सव्वाशे ग्राम येणार आहे. आणि इकडे व्यक्तांना वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना आपल्याला सिरप पाहायला मिळत आहेत. गुलाब सरबत आहे, जिरा मसाला आहे, सोबतच कैरी पन्ना वगैरे आहेत. आणि यांचं कसं आहे रेट?
एकशे वीस रुपये सगळे.
हे एकशे वीस रुपये अर्धा लिटर, एकशे वीस रुपये.
अर्धा लिटर
ते शुगरवाले आहेत ना, साखर टाकलेले.
शुगरवाले आहेत, विदाउट शुगर पण आहे. जांभूळ रस आहे, जांभूळ पा आवळा रस
त्यांचा कसा रेट सुरू होता?
वन सेवन्टी, एकशे सत्तर.
एकशे सत्तर रुपये आहेत ना आपल्याला विदाऊट शुगरवाल्यांचा रेट आहे आणि शुगरवाले आहेत त्यांचा अ, एकशे वीस रुपये बोललात ना. तसेच या साईडला इकडे खालीसुद्धा बघू शकता मित्र, वेगवेगळे आपल्याला ना प्रोडक्ट पाहायला मिळतात. फण फणसाचे घर, अ, फणसाचे वेफर्स आहेत, सोबतच असा मधापासून बनवलेली ना ही कॅन्डी आहे, बघू शकता.
फणसाचे वेफर्स आहेत, मधाचा आवळा आहे.
मध आणि आवळा वा वापरून बनवलेली कॅन्डी आहे. तसं इकडे बघताय फणसापासून बनवलेली पोळी, सॉरी ही आंबा पोळी आहे आणि इकडे ही फणसापासून बनवलेली पोळी आहे. आंबा पोळी कशी आहे?
नव्वद रुपये.
दोघांची पण नव्वद नव्वदच आहे ना? दोन्ही आहेत ना आपल्याला नव्वद रुपयामध्ये येणार आहेत. आणि सोबत इकडे बघताना को- कोकमचे आगळचे सुद्धा इकडे कॅन आपल्याला अवेलेबल आहेत. फायनली मित्रांनो, आपण आहे ना मनसे कोकण महोत्सवच्या इथून आहे ना बाहेर आलेलो आहोत. आतमध्ये ना आपल्याला सर्व प्रकारच्या ना कोकणची खाद्य संस्कृती असेल किंवा विविध प्रकारचे स्टॉल आहेत ना आपण सर्व पाहिलेले आहेत आणि आपण घरीसुद्धा ना थोड्या थोडीफार खरेदी करून घेतलेली आहे. तर तुम्हाला ना रिक्वेस्ट करेन की या गा- खा- कोकण महोत्सवाला तुम्ही जरूर भेट द्या, कारण ना वेगवेगळ्या प्रकारच्या इकडे ना आपल्याला स्टॉल पाहायला मिळतात. तसेच कोकणातील आहे ना अ, वेगवेगळ्या प्रकारची आपली संस्कृती असेल, म्हणजे आपली कला संस्कृती असेल किंवा विविध गोष्टींचा ना इकडे आपल्याला अनुभव घेता येतो. तर हा व्हिडिओ पण इथेच एंड करणार आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास ना एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ओंकार म्हात्रे.